KANHAN पोलीस स्टेशन अंतर्गत गाडेघाट रोड कामठी डम्पिंग येथून कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून नेणाऱ्या पाच आरोपींना KANHAN पोलिसांनी व वेकोली अधिकारी कर्मचाऱ्यांनी पकडले. या कारवाईत त्यांच्याजवळून एकूण एक लाख चोवीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार रविवारी सकाळी अकरा वाजता वेकोली कामठी उपक्षेत्र डब्ल्यू सी एल सिक्युरिटी अधिकारी संतोष यादव यांना माहिती मिळाली की गाडेघाट रोड कामठी डम्पिंग येथून काही युवक कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून घेऊन जात आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून संतोष यादव यांनी घटनेची माहिती KANHAN पोलिसांना दिली. वेकोली डब्ल्यू सी एल अधिकारी कर्मचाऱ्यांनी व KANHAN पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता काही युवक कोळसा आणि लोखंडी साहित्य चोरून नेताना दिसून आले. वेकोली अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी युवकांना पकडून नाव विचारले असता त्यांनी आपले नाव शोहन बाथब, सरवन यादव, सूरज वानखेडे, पप्पू नागपुरे, रोहित कांबळे असे सांगितल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून एकूण एक लाख चोवीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. KANHAN पोलिसांनी Wekoli W C L security guard incharge Santosh Yadav यांच्या तक्रारीवरून पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात KANHAN पोलीस करीत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, KANHAN. जनतेची अत्यंत सन्मानाने सेवा करणारे आमचे राजकीय नेते तसेच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आमदार प्रतापदादा अरुणभाऊ अडसड, विधानसभा क्षेत्र धामणगाव रेल्वे, अमरावती.